कुठून आले हो तुम्ही काओ हो ताई कुठून आले तुम्ही हा कुठून आता कुठं जायचं आहे तुम्हाला हरबीर कुठलं आहे तुमचं

संकुली काय कायस्तो कायस्तो दस कायस्तो दस कायस्तो शी तुम्हारे बच्चे, बच्चे नीजे, नीजे के बच्चे बच्चे के मांसा तुम लोग के छोरी है छोरी निजे मिस भरी गसी तू इधर कैसे नासिक निजे भासित लगेसे नासिक निजे तो अपन आ अपन आसे ओगलो आगे बहुत अच्छा हाल हम लोग जिगनते आमा आमा हो यार पास हो लागो एक बङ्गली गाना गाऊ एक बङ्गली गाना गाऊ बङ्गली पर गाना म छ नि आउँदा आपन इधर बस् त आज इधर आज रामना को गाडी हुने दो रेने दो आ सुल्टो टेमको स्टक म छ रे हो छोड इधर बड आमाको टेम हो छ बड चलो बङ्गली गाना, गाना ঠিকছে <coughs> सृष्टु ही कोणी गांगुली गांगुली का दासुली सौरभ गांगुली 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 ना ठीक आहे तर मित्रांनो रात्रीचे बारा वाजले आज आहे अठ्ठावीस मे आणि माझा माझा मित्र आहे राम बोराडे तो सामनगाव रोडला राहतो आमच्या जितेंद्र भावे सरांचं एक मिनिट रुकण रुकून आमच्या जितेंद्र भावे सरांचं हे कार्यक्षेत्र आहे इथं भावे सरांचं जुनं घर आहे आणि राम बोराडेचा मला रात्री बारा वाजता फोन आला की अशी ही एक आपली माऊली रस्त्यावर फिरते भाषेतून तर बंगाली वाटते आणि अतिशय वाईट अवस्थेत आहे मानसिक रुग्ण पण आहे तर हिला लवकरात लवकर आपण नवीन जीवन देण्याचा प्रयत्न करू अर्थातच माऊली सेवा प्रतिष्ठान नगरला आपण हिला घेऊन जाऊ पण आता रात्रीचे बारा वाजले आमच्याकडे गाडीचा अडचण आहे तर ती कशी सोडायची तोच आमचा विचार चालला आहे तर राम आणि मी डोकं डोक्यावर बघूया काय करते राम multimobilyanın sesi Çık worship video video

मित्रांनो जवळ जवळ मित्रांनो आम्ही काय केलं सामनगावला ही फिरत होती आणि रात्रीतून रामा झोपायला गेला असता मी माझ्या घरी गेलो असतो तर ही कुठेतरी गाय भुंगेली असती त्यामुळे आम्ही असं ठरवलं की ओव्हरनाईटच आपण तिला नगरला घेऊन जाऊ आणि मग आम्ही काय केलं की आमच्या टू व्हीलर बुलेटवर ट्युबल शीट तिला इथं अपोला हॉस्पिटलपर्यंत घेऊन आलो आणि अपोलो अपोला हॉस्पिटलमधून सोनूची गाडी घेतलेली आहे ती सोनूची गाडी आहे जाना है? अयोध्या के राम राम जी निकली सवारी राम चलो बैठो तर आम्ही हिला आता घेऊन निघालो मित्रांनो वाट दिसतात त्या दि

चल चल जातो आम्ही नाही मित्रांनो नाशिक रोड म्हणजे द्वारका ते नाशिक रोड पर्यंत कुठंच पेट्रोल पंप भेटला नाही हा आमचा मित्र आहे भाऊचा चेहरा दिसतोय का भाऊचा चेहरा दिसला पाहिजे थांब मी एक मिनिट माझा टॉर्च लावतो हे भाऊचे धन्यवाद याच्यासाठी आहे मित्रांनो कारण सगळा पंप बंद झालेला होता पण भाऊला नेमका किस्सा काय तो सांगितला आपली अर्जन्सी काय ते सांगितलं आणि भाऊने आपल्यासाठी पंप उघडला आपल्याला दोन हजार रुपयाचं पेट्रोल दिलं कारण गाडीमध्ये पेट्रोलच नव्हतं गाडी झटके मारायला लागत होती तर आता इथून पुढे आपण निघतोय आपण आता बाता। सिन्नर फाट्याला आहोत आणि आपल्यामागे इथ माऊली निवांत झोपलेली तिला गार झोप लागलेली आहे आणि भाऊचं नाव काय भाऊ अमोल पगार अमोल पगार कोटमगावचे भाऊंच खूप खूप धन्यवाद आपलं आणि भाऊ तुमचं नाव काय या इकडे पुढे थोडं खाली वाका का हे मनोज भाऊ राजपूत आहे यांनी पण आपल्याला मदत केली हे नसते तर आज गाडीला धक्का मारावा लागला असता आणि इथंच दोन तीन तास वाया गेले असते त्यांचे खूप खूप धन्यवाद भाऊ आपला सोमा खुराडे नावाचा चॅनल आहे त्याच्यावर हा व्हिडिओ उद्या नाही तर परवा येईल तर तू बघा हा युट्यूब ला हाँ? चालो वंदे मित्रांनो तळेगावला पोहोचलेलो आहे थोडासा घेतोय किती वाजले रे आणि हा राम बोराडे याच्यामुळं आजचं जे रेस्क्यूचं मिशन आहे या राममुळं झालेलं आहे मला बारा वाजता फोन केला होता आणि आजचा खर्च देखील तोच करतोय जे पण पेट्रोलला लागता ते आणि ही आमची माऊली एकदम निवांत झोपलेली गाडी दिसतंय का नाही मला माहीत नाही पण एकदम निवंत झोपलेली हा माझा नेहमी आम्ही इथे स्टॉप घेत असतो चहा पित असतो आता याच्यानंतर रस्त्यात एखादा स्टॉप होईल नंतर डायरेक्ट मंदगावला चालू बेटा पारलेजी हा <laughs> तर मित्रांनो माऊलीला चहा प्यायचा घायचा भेटित पहिली चहा आजची माऊली आहे भेटीत मित्रांनो आता आपण पोचलो आहे आपल्या मनगावला हा बघा आपला मनगावचा रोड माऊली सेवा प्रतिष्ठान घर आणि मन हरवलेल्या माणसांचे गाव तर आपल्याला विश्वास आहे इथून पुढे ह्या माऊलीला एक नवीन जीवन मिळेल आता आपण माऊलीच्या दिशेने निघालेलो आहे बघा

तर मित्रांनो ह्या माऊलीचा प्रवास आज इथं थांबतो आहे आणि नव्याने नको नको आढळतो आणि नव्याने नवीन प्रवास तिचा इथून पुढं चालू होतो आहे आजपर्यंत तिने काय हालापेक्षा सहन केले असतील ते इथं संपता आहे आणि इथून पुढं तिचं आयुष्य शंभर टक्के चांगलं होणार आहे याची आपल्याला सगळ्यांना खात्रीच आहे तर हे काय य काई लाफ मारALLY, सुटारा पाढ तराप बया जाए वडिना, पाह तो, तो हसीना के साथ ये हसीना दीदी है। ये मित्रांनो चार वाजून दहा मिनटं आलेले पहाटेचे आणि त्या माऊलीला आपण माऊली सेवा प्रतिष्ठान अहमदनगर इथं सोडलेले आहे आपले नीलम मॅडम होते तिथं त्यांनी तिला ॲडमिट करून घेतलेलं आहे आणि इथून पुढं तिचं आयुष्य सुखकर होईल तिला तिच्यावर जो गरजेचा भाग आहे म्हणजे औषधोपचार आहे तो होईल आता इथून पुढे त्याच्यावर आणि तिला कमीत कमी जे अत्याचार तिच्यावर होत असतील किंवा होयचे होय या आपल्या समाजामधून ते आता इथून पुढे होणार नाही तिला व्यवस्थित खाणं पिणं टाईमावर मिळत जाईल एक जी चांगली जीवनशैली मिळेल औषधोपचार मिळतील हाताला काम देखील मिळेल तर तिचं आयुष्य इथून पुढं छान होणार यात काही शंका नाही सांगायचा मुद्दा एवढाच आहे आज रात्री बारा वाजता या रामचा मला फोन येतो आणि एक वाजता आम्ही नाशिकवरून निघतो चार वाजता साधारण इथे अहमदनगरला सॉरी अहिल्यानगरला पोहोचतो त्या माऊलीचं ॲडमिशन करतो आणि परत दुसऱ्या मिनिटाला आम्ही परत आमच्या आमच्या मार्गाला म्हणजे नाशिकला निघतोय तर तुमच्याकडनं अपेक्षा एवढीच की माणुसकी जगू द्या माणुसकी मरू नका देऊ तुमच्यामधली जी माणुसकी आहे आपण माणूस म्हणून जन्माला आलो आहे तर माणूस म्हणूनच जगा माणूस माणसाच्या ज्या भावना आहे त्या मरू नका देऊ कारण आज रस्त्यावरती आहे उद्या मी असू शकतो तुम्ही असू शकता तुमचे लेकरं असू शकता माझे लेकरं असू शकता हा एक जसा बी पी शुगर सामान्य आजार झालेला आहे तसंच मानसिक आजार देखील अतिशय सामान्य आजार झालेला आहे आजकालच्या जीवनशैलीमध्ये आणि तो बरा देखील होतो पण ज्या लोकांना तो, तो बरा करता येत नाही किंवा साधनं नसतात आणि गैरसमज असतात लोकांच्या मनामध्ये त्याच्यामुळं अशी लोकं रस्त्यावर हो येतात तर हरकत नाही आजचा जो खर्च आहे पूर्ण तो ह्या रामनीच केलेला आहे गाडी आपल्याला सोनू शेखने दिलेली आहे आणि बघा मिलन पण कसं आहे सोनू शेखची गाडी आणि रामनी त्या आजचा पूर्ण खर्च केलेला आहे खर्च साधारण आज साडेतीन हजार रुपये आलेला आहे कारण ही गाडी पेट्रोल आहे आणि हिला या गाडीला ॲव्हरेज कमी आहे जरा त्या मानाची आपण परवा जी गाडी नेली होती ती सी एन जीची गाडी होती आणि तिला खर्च आपल्याला सव्वीसशे रुपये आलेला होता तर तुम्हाला एवढीच रिक्वेस्ट आहे की व्हिडिओ पूर्ण बघा काही चुकत असेल तर सांगा तुमचं मत मांडा आणि व्हिडिओ शेअर पण करा जेणेकरून असे जे लोक आहे त्यांच्यासाठी काहीतरी आपल्याला करता येईल नाशिकमधून तर आम्ही आम्हाला जेवढं शक्य तेवढं काम करतो आहे पण तुमच्या तुमच्या भागामध्ये पण काम करा अशा कोणी महिला दिसल्या त्यांच्याशी थोडं गप्पा मारा दहा मिनटं तरी त्या पण मोकळेपणाने बोलतील सगळ्यात जणी ॲग ॲग्रेसिव्ह असतात असं नाही आहे तर तुम्ही व्हिडिओ बघितल्यामुळं मला थोडं सहकार्य मिळतं मला दोन पैसे मिळतात आणि त्याचं माझं त्यांनी माझं घर चालतं आणि कधीकधी अशा कामांसाठीचा खर्च पण निघतो तर खूप खूप आभार आणि खूप खूप धन्यवाद तुमच्या सगळ्यांची वंदे मातरम